नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
माळ गळ्यात निंबाची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबाची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात निंबाची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात निंबाची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. अश्विन महिन्यात येते घरात वर्षान, बसवून पाटावर तिला आणिले हर्षान. अश्विन महिन्यात येते घरात वर्षान, बसवून पाटावर तिला आणिले हर्षान. तोरण बांधिले दाराला, शोभा वाढली घराची, तोरण बांधिले दाराला, शोभा वाढली घराची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात निंबाची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माझ्या भवानी मातेला मन हळदी कुंकवाचा, खीरपुरी देऊया आवडीने तिला खाया. माझ्या भवानी मातेला मन हळदी कुंकवाचा, खीरपुरी देऊया आवडीने तिला खाया. ज्योत अखंड लावू ग या 9 दिवसाची, ज्योत अखंड लावू ग या 9 दिवसाची.
कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात निंबाची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. आमची भवानी माता तिला नाही कोणाचा हेवा, आमची भवानी माता तिला नाही कोणाचा हेवा. नको मागण काही आता दे सुखाचा मज ठेवा, नको मागण काही आता दे सुखाचा मज ठेवा. बघून भवानी मातेला हौस फिटेल मनाची, बघून भवानी मातेला हौस फिटेल मनाची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात निंबाची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात निंबाची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची.
धन्यवाद.